नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी बाजार कसा भरतो, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता या ठिकाणी भरपूर म्हशी आलेले आहेत. बाकी या ठिकाणी लागण पण आहेत आणि बाकी वेलेल्या पण आहेत. मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी आलेले आहेत. तर आपण म्हशींच्या किमती वगैरे कव्हर करू. तर शेतकरी बांधवांनो, बाजार हा बाहेर भरत होता घाट रस्त्याला, आता बाजारामध्ये भरतोय मार्केटमध्ये. पाहू शकता भरपूर म्हशी आलेले आहेत. जरा गर्दी असल्यामुळे या ठिकाणी आपण किमती वगैरे विचारू म्हशींच्या. हे पाहू शकता आपण. काय किंमत हो?
तीन एक साठ.
सांगायला एक लाख साठ हजार रुपये. किती आणलेले आहेत आपण?
एकच आणले मग.
एकच आणले का? काही मागितली का बाजारामध्ये?
मागताय एकवीस एकतीस ची.
एक लाख वीस पर्यंत बाजारामध्ये मागून गेलेली. ते किती द्यायची फायनल आपल्याला?
ती टाकू एक चाळीस लावून.
एक लाख चाळीसला देऊन टाकायची. मित्रांनो, पाहू शकता म्हशीची क्वालिटी वगैरे, एकच नंबर क्वालिटी, मोठ्या मापाची म्हशी मित्रांनो. आणि असेल कमीत कमी तिसऱ्या वेताची तरी असेल मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी. क्वालिटी वगैरे चांगले आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या म्हशी पण आहेत. आपण संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी किमती वगैरे जाणून घेऊया. इकडे पण आहेत, पाहू शकता आपण. इकडे पण एक क्वालिटी. काय किंमत आहे आता?
हा, एक चाळीस.
काय किंमत झाली? सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये. आणि द्या घ्यायला कशी होईल?
एक वीस पर्यंत.
एक लाख वीस पर्यंत देऊन टाकायची आपल्याला. किती अंदाज आहे? किती अंदाज आहे?
चला चला.
हा, तिसऱ्या वेताला आहे. काय दूध आलं असेल दोघा टाइमला अंदाज?
अकरा लिटर दूध आहे.
दोघा टाइमला अकरा आहे, म्हणजे साडेपाच साडेपाच देणार आहे दोघा टाइमला. व्यापारी का शेतकरी आपण?
शेतकरी.
शेतकरी का आपण? एकच आणलेली का आपण?
हो, एकच आणलेली.
बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी एका नंबर क्वालिटी अकरा लिटर दूध देणार आहे, तिसऱ्या वेताला आहे. पाहू शकता. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण येऊ शकता या ठिकाणी. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
हा,
नाव नंबर सांगा आपलं.
चंदू जाधव, पिलकोड.
राहणार? Mobile number?
ऐंशी दहा बेचाळीस तीस बावन्न.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर ही खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि या ठिकाणी आपण पूर्ण दावण बांधलेली पाहू शकता आपण. भरपूर म्हशी बाजारामध्ये आणलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हा बाजार आता मध्ये भरतोय, मागे आता बाहेर भरत होता. पाहू शकता आपण शेड वरती वरती पण म्हशी म्हशी बांधलेले आहेत. भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. पूर्ण दावण भरलेली पाहू शकता आपण. तर किमती मित्रांनो जशा म्हशी असतात तशा किमती असतात. लागण जर घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्हाला सत्तर ऐंशी पंच्याहत्तर नव्वदच्या अशा भावाने या ठिकाणी लागण भेटेल. आणि जर तुम्हाला जनलेले घ्यायचे असेल तर लाखाच्या वरती तुम्हाला या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. हे पाहू शकता भरपूर आलेले तिकडे पण आहेत. आणि या ठिकाणी खाली पण भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. हे पहा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे म्हशीचा.
शेतकरी बांधव या ठिकाणी पण आलेले आहेत. इकडे पण दावण भरलेली. म्हशींची किमती तुम्हाला सांगतो मित्रांनो, लागण घ्यायची असेल तर साठ पासष्ट नव्वदच्या भावापर्यंत आणि जनलेला घ्यायचं असेल तर तुम्हाला लाखाच्या वरती भेटणार. हे पहा इकडे पण आलेले आहेत भरपूर म्हशी बाजारामध्ये आहेत. किमती वगैरे मित्रांनो तुम्हाला बोललो मी, जनलेला लाखाच्या वरती आणि जर तुम्हाला या घ्यायचं असेल तर तुम्हाला ऐंशी सत्तर नव्वद लाख जाते. हे पहा इकडे पण पूर्ण दावण भरलेली. हॅलो नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. सात आणल्या होत्या.
सात आणलेले आहेत. काही दिलं का?
हो, तीन दिल्या.
तीन दिले. कसा बाजार वगैरे आजचा?
आता थोडा नरम वाटतो, थोडा नॉर्मल.
बरोबर, नरम बाजार आहे आता. तर दिली गेली का बाकी?
एक मागू राहील तिला.
कितीपर्यंत?
एक दहा, एक पंधरा,
एक एक लाख दहा किंवा एक लाख पंधराला बाजारामध्ये मागू राहिले. तर तुम्ही किती सांगितलं फायनल?
एक तीस.
एक लाख तीस सांगितले आपण. किती अंदाज ताई?
हो, जन चौदा लिटर दिन दादा.
हा चौदा लिटर दे काय तो जनलेली काही?
चौदा जनलेली म्हशी. हा हो, आत्ता जनली.
किती दिवस झाली ला? आता जनलेली. बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी आता जनलेली चालू गेलेली मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर सात म्हशी यांनी बाजारामध्ये आणलेल्या आहेत. ही पण आपली का?
हो, एकतीस.
काय किंमत हिची वाली? एक लाख तीस हजार रुपये. आणि द्या घ्यायला गावाने किती दिवस घेणार आहे ते?
काय पण काय रोज आठ दिवस गेला दादा.
आठ दिवस घेणार आहे. किती अंदा आहे ताई?
हे पण जणली. हा,
किती अंदा आहे ताई?
ती दुसऱ्या आहे, दुसऱ्या.
दुसऱ्या वेतामध्ये ही बाजूची ही जनलेली.
ही पण जनलेली
आज जनली का काल रात्री जनलेली?
नाही का? हा, रात्री जनली.
तर काय ऑफर हिची वाली द्यायची?
एक लाख तीस हजार इथे.
एक लाख तीस हजार रुपये. ज्या जनलेल्या म्हशी त्या लाखाच्या वरतीच किमती आहेत. आणि जर लागण घेणार तर तुम्हाला पंच्याहत्तर ऐंशी नव्वदच्या भावाने भेटणार आहेत.
हो, एकदा हो, मशीन ती नाही.
बरोबर. ही बाजूची ही नाही का आपली? तर कुठली खरेदी असते आपली?
एक दोन तीन. हा, कांड वा काटेवाडीचे वाकानेर.
खरेदी कुठली असते आपली? बरोबर, खरेदी काटेवाडची असते आपली. आणि आपली घरी पण दावा नसते. कोणकोणते बाजार करता तुम्ही?
हो, घरी फक्त चाळीसगाव घरीच विकतो.
चाळीसगाव करता. आपलं नाव नंबर सांगा,
रमेश धोंडू कदम माझं नाव.
Mobile number.
ब्याण्णव त्र्याहत्तर सत्तावीस पन्नास चौऱ्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
कालच जनली ती.
या ठिकाणी व्यवहार चालू आलेले आहेत शेतकरी बांधव.
एक नंबर म्हशी द्या. सोडे म्हशी सोडे.
ही पाहिजे म्हैस मागतो मागतायत ते.
ते तुझ्या आणताय.
काल रात्री जनलेली सांगताय मित्रांनो ही. हे पाय मित्रांनो मागता हिला चालू आहे. पाहू शकता आपण. तर शेतकरी बांधव ना बाजार शनिवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. यावरती पण पूर्ण म्हशी मानलेल्या आहेत. जरा बाजार आज जरा म्हणजे बाजार हा बाहेर घाटरसाला भरत होता, म्हशींचा बाजार इथं मध्येच भरत होता. पण कसं आहे आता बरेच शेतकरी बांधव येत नव्हते बाजारामध्ये. आता जरा बाहेर बाजार भरल्यामुळे आता आता रेग्युलर आपल्या मार्केटमध्ये बाजार भरणार आहे. तर ज्या आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जर म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात, पाहू शकता आपण या ठिकाणी. जिथले जे व्यापारी मित्रांनो यांची खरेदी आता ही बाकीची गुजरातची खरेदी असते आणि बाकीच्या लोकांची धुळ्याची किंवा इथली लोकलची खरेदी असते शेतकरी बांधवांची शेतकरी या ठिकाणी खरेदी असते मित्रांनो.
चालू या ठिकाणी आलेले शेतकरी बांधव घेण्यासाठी. तुम्हाला मी दाखवणारी व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण चालू व्यवहार वगैरे.
दादा चालते नाही
काही मागितले कधी?
मागू राहिले ना दादा.
कितीपर्यंत?
एक पंधरा, एक दहा.
एक लाख पंधरा किंवा एक लाख दहा पर्यंत बाजारामध्ये मागू राहिले. म्हशी क्वालिटी एक नंबर. बरं, अरे यार अपने आदमी नहीं मांगे भाई, चलो कोई टेन्शन नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी चालू व्यवहार मागू राहिले एक लाख दहा किंवा एक लाख पंधरा पर्यंत बाजारामध्ये
ही राहणार का? बोला तुम्हाला. औ मंगू क्या मैं? अरे बोलो तो. भाई मंगू क्या बोलो
मागू राहिले ते एक लाख दहा, एक लाख पंधरा पर्यंत. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगतो.
हाँ.
नहीं व्यापारी आदमी मैं, मेरे मेरे को जरूरत नहीं, मेरा माल आयल नहीं इसलिए मैं खड़ा नहीं, मैं मेरा माल नहीं आया इसलिए मैं हाथ डाल रहा नहीं तो मैं डालता नहीं किसके अंदर हाथ.
हाँ. डालते.
लाओ देना, लाओ इधर.
डाल दो.
एक लाख दहा किंवा एक लाख पंधरा पर्यंत मागू राहिले मित्रांनो.
ये ना होतं दहा लिटर ते भेटली तर भेटली, नाही तर देणार नाही मैं, देणार नाही मैं.